हो, रांगोळीमध्ये आपल्याकडे भरपूर व्हरायटी आहे. ह्या ग्रेनाइट वरच्या रांगोळ्या आहेत. त्याचप्रमाणे हे रेड ॲक्रेलिक वर देखील आहे. हे थ्री डी वाले आहेत.
अच्छा अच्छा, याच्यामध्ये वेगवेगळी चिन्ह मिळतील ना?
हो, भरपूर डिझाईन्स मिळतील.
डिझाईन्स वगैरे मिळतील ना?
त्याचप्रमाणे याच्यामध्ये असं दोन फूट सर्कल मध्ये पार्ट मध्ये आपण दोन फूट सर्कल तयार होईल एवढी मोठी रांगोळी देखील आपण बनवतो. असे छान छान तुम्हाला डिझाईन्स बनवता येणार आहेत.
अच्छा.
वाण देण्यासाठी पण उत्तम पर्याय आहे. त्याचप्रमाणे चैत्रांगण मध्ये देखील आहेत आपल्याकडे.
नमस्कार मंडळी, मी Uday Monde माझ्या मराठी युट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. तर मंडळी, आज मी आले कल्याण वेस्टला M K college road. M K college रोडवरून अगदी दोन मिनिटाच्या अंतरावरती चिंतामणी कलेक्शन म्हणून शॉप आहे. New Shivneri Darshan, Thankarpada, shop number four. तर या ठिकाणी आपल्याला गणपती सजावटीसाठी लागणारं सर्व प्रकारचं साहित्य मिळून जाईल. त्याचप्रमाणे आपल्याला मराठी सणामध्ये आपल्याला रांगोळ्या लागतात, तर रेडीमेड रांगोळ्यांचं कलेक्शन आज मी तुम्हाला शेअर करणार आहे. तर गणपती सजावटीचा मी सेपरेट व्हिडिओ माझ्या चॅनलवरती अपलोड केला आहे, तर नक्की सर्वांनी आवर्जून भेट द्या आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर आज मी आपल्याला काही रांगोळ्यांची मेमरी शेअर करणार आहे. तर आपल्याला या ठिकाणी रेडीमेड रांगोळ्यांचं खूप सारं कलेक्शन पाहायला मिळणार आहे. तर स्क्रीनवरती मी ताईंचा नंबर शेअर केला आहे, तर दिलेल्या नंबरवरती आपण ऑनलाईन ऑर्डर करू शकता. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. नमस्कार ताई, आपलं नाव?
नमस्कार, अश्विनी आणि चिंतामणी कलेक्शन मध्ये आपलं स्वागत आहे.
तर आपल्याकडे काही रांगोळ्या आहेत.
हो, रांगोळीमध्ये आपल्याकडे भरपूर व्हरायटी आहे. ह्या ग्रेनाइट वरच्या रांगोळ्या आहेत, लादीवर आपले प्रिंट केलेल्या आहेत. ह्या जशा ग्रेनाइट वर आहेत तसेच आपल्या विदेशात राहणारे आपले भारतीय त्यांच्यासाठी आपण हे सुंदर असे ॲक्रेलिक वर कलेक्शन बनवून घेतलेले आहेत, जे त्यांना इथून न्यायला इझी होईल.
अच्छा, सेम आहेत ना? अच्छा, सेम चिन्ह आहेत ना?
हो, सेम चिन्ह.
अच्छा
त्याचप्रमाणे असे छान फोम सीट वर देखील बनवून घेतलेले आहेत. यामध्ये पण भरपूर डिझाईन्स आणि भरपूर व्हरायटी तुम्हाला मिळेल बघायला. त्याचप्रमाणे हे रेड ॲक्रेलिक वर देखील आहे. हे थ्री डी वाले आहेत.
अच्छा, ॲक्रेलिक वरती आहे.
हा, यामध्ये वेगळ्या वेगळ्या नावांचे पण तुम्हाला कस्टमाइज करून देखील मिळेल.
अच्छा, जे आपल्याला नाव पाहिजे ते कस्टमाइज करून मिळेल.
हो, करून मिळेल. त्याचप्रमाणे हे देवघराजवळ ठेवण्यासाठी सुंदर अशी शुभचिन्ह पट्टी आहे.
हम्म.
जशी आपल्या दाराला उंबरठा पट्टी तशी आपल्या देवघराला उंबरठा पट्टी.
ही आपण स्टिक करू शकतो का?
हो, स्टिक करू शकतो.
अच्छा, मागे काही त्याला हे दिलंय का?
अं, त्याला मागे काय दिलेलं नाही, पण टू साइडेड टेप लावून आपण स्टिक करू शकतो.
पण आपण स्टिक करू शकतो आणि वॉश करू शकतो ना?
त्याचप्रमाणे हो, वॉश करू शकतो.
अच्छा, खूप छान. या दोन्ही पण ना?
त्याच हो, ही पण नाही, हे ॲक्रेलिक बोर्डवर.
हे एमडीएफ बोर्ड वरती आहे का? ॲक्रेलिक बोर्ड आहे.
हो हो, हे हो.
अच्छा, ते धुवू शकतो आपण. हे तर ग्रेनाइट आहेत ना?
त्याचप्रमाणे असे रांगोळीचे छान छान स्टेन्सिल देखील आहेत. यामध्ये भरपूर व्हरायटी, डिझाईन्स, बॉर्डर्स यामध्ये भरपूर अवेलेबल आहेत आपल्याकडे.
हा हा, आपल्याला रांगोळी काढायला कधी कधी वेळ असतो.
रांगोळी काढण्यासाठी वेळ नसतो तर डायरेक्ट इझी रांगोळी आहे, दोन मिनिटात तयार तुमची रांगोळी.
अच्छा, याच्यामध्ये वेगवेगळी चिन्ह मिळतील ना?
हो, भरपूर डिझाईन्स मिळतील तुम्हाला.
डिझाईन्स वगैरे मिळतील ना? अच्छा,
हो, ही बॉर्डर पट्टी आहे.
पट्टी रांगोळी आहे ना, याच्यामध्ये सुद्धा डिझाईन्स मिळतील आणि गिफ्ट वगैरे द्यायला पण छान ऑप्शन आहे.
हो, भरपूर डिझाईन्स मिळतील तुम्हाला. हो, आता आपले लग्न सराई झाली किंवा हळदी कुंकवाचं वाण देण्यासाठी पण बरेच जण ह्या वस्तू वापरतात,
हा हा म्हणजे अशा प्रकारचं गिफ्ट कसं आहे, वर्षानुवर्ष वापरू शकतो आणि त्याची एक आठवण राहते आपल्याकडे आणि प्रत्येक सणाला त्याचा आपण वापर करू शकतो.
जे वर्षानुवर्षे वापरू शकतो. हो, वापर करू शकतो. हे आपण फोम शीट वर सुंदर अशा रेडी रांगोळी बनवून घेतल्यात. ही उंबरठा पट्टी आहे, आपण रेडी साइन्स त्यावर बनवलेले आहेत.
अच्छा
उचलून फक्त ठेवायची रांगोळी आहे. ही उंबरठ्याच्या बाहेर ठेवू शकता, चौरंगाच्या आजूबाजूला वापरू शकतात. त्यामध्ये भरपूर कलर डिझाईन्स तुम्हाला मिळतील.
अच्छा, पाहिजे त्या प्रकारे आपण डिझाईन्स करू शकतो ना.
हा, पाहिजे त्या प्रकारे आपण तुम्ही. हो, त्याचप्रमाणे हे असे एक फुटावर एक फूट सर्कलवर असे सुंदर डिझाईन्स बनवले. यामध्ये पण भरपूर डिझाईन्स मिळतील तुम्हाला. त्याचप्रमाणे याच्यामध्ये असं दोन फूट सर्कल मध्ये पार्ट मध्ये आपण दोन फूट सर्कल तयार होईल एवढी मोठी रांगोळी देखील आपण बनवतो.
हा हा
त्याचप्रमाणे हे रेडी शेप्स आहेत, त्यामध्ये आपण कलर फिलअप केलेले आहेत. यामध्ये तुम्ही साधी रांगोळी पण भरू शकता किंवा हे आम्ही असे ग्लिटर डायरेक्ट उचलून ठेवण्यासाठी तुम्हाला रेडी टू यूज अशा रांगोळ्या बनवून दिलेल्या आहेत.
अच्छा, या सुद्धा आपण गिफ्ट वगैरे देऊ शकतो ना.
हो, गिफ्ट म्हणून, ओटी म्हणून देऊ शकतो आपण.
याच्यामध्ये काही साईज आहेत का अजून?
हो, यामध्ये यापेक्षा मोठी साईज आहे दोन फूट सर्कलचा.
हा हा
हे एक फूट सर्कल आहे. यामध्ये आपण दोन फुटाचा सर्कल बनवतो, तो चार पार्ट मध्ये डिवाइड असतो.
किंवा याच्यावरती आपण कलश पण ठेवू शकतो मध्ये, मध्यभागी
हो, कलश पण ठेवू शकतो.
पूजेसाठी वगैरे वापरू शकतो.
हो, अगदी देवघराजवळ पटकन रांगोळी ठेवायची ते त्यासाठी पण छान. येणाऱ्या सणांसाठी आपण सुंदर अशा रेडी रांगोळ्या आणलेल्या आहेत. तुम्हाला स्वतः काढल्याचा फील येणार. आपण सुंदर असे साइन्स आणलेले आहेत, तुम्हाला फक्त खाली रंग घालायचे आहेत आणि त्यावर साइन्स रचायचे आहेत. असे छान छान तुम्हाला डिझाईन्स बनवता येणार आहेत.
अच्छा, कलर्स काढायचे त्याच्यावरती ठेवायचे आहेत फक्त आपल्याला.
हो, त्यावर फक्त असे साइन्स रचायचे आहेत. वेगळ्या वेगळ्या शेप्स मध्ये प्रत्येक डिझाईन दिलेली आहे.
अच्छा,
छान छान तुम्ही डिझाईन्स बनवू शकतात.
खूप छान. एवढ्या डिझाईन्स होतील ना तयार?
हा, यामध्ये आपल्याकडे लहान मोठे बॉक्सेस बनवलेले आहेत आपण.
हा हा
हा प्रत्येक डिझाईन जी आहे हे बारा पीस असलेला हा मोठा बॉक्स आहे.
हा हा
त्याचप्रमाणे हा प्रत्येक डिझाईन सहा पीस असलेला बॉक्स आहे. प्रत्येक डिझाईन चार पीस असलेला बॉक्स आहे.
म्हणजे वेगवेगळे पॅटर्न आहेत ना, पॅटर्न्स.
वेगळ्या वेगळ्या पॅटर्न आहे. त्याचप्रमाणे हा संस्कृती सेट म्हणून आहे, यामध्ये सगळी शुभचिन्ह आहेत.
अच्छा, शुभचिन्ह आहेत. अच्छा
हा, त्याचप्रमाणे हा शुभचिन्ह सेट आहे, ज्यामध्ये छत्तीस प्रकारचे साइन्स आहेत आपण दिलेले, सगळी शुभचिन्ह आहेत याच्यामध्ये. त्याचप्रमाणे हा गायत्री सेट आहे, मिनी गायत्री सेट.
यामध्ये पण सुंदर असे शेप्स दिलेले आहेत. त्याचप्रमाणे गिफ्टिंगसाठी आपण छान त्याचे छोटे छोटे व्हेरियंट्स बनवलेले आहेत. हे असं आहे नवरात्री सेट, नऊ रंग वापरून आपण वेगळ्या वेगळ्या अशा सुंदर डिझाईन्स बनवू शकतो. त्याचप्रमाणे हा अष्टचक्र सेट आहे, हा अष्टविनायक सेट आहे, हा गणपती बाप्पाचा सेट आहे, गणपती सेट, ज्यामध्ये हे आपण साईन्स वेगळे वेगळे आपण भरून दिले आहेत, जेणेकरून अशा तुम्हाला डिझाईन्स बनवता येतील.
अच्छा,
आणि ही नामावली आहे, आपल्याला प्रत्येकाला नावं लिहिताच येतात असं नाही, तर मग हे सगळी जी नावं आहेत, शुभ दीपावली किंवा शुभ लाभ, गुढीपाडवा, हे जी नावं आहेत ही सगळी आपण बनवून घेतलेली आहेत.
बरोबर. हा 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 बरोबर. वा, म्हणजे टेन्शन घ्यायची जरूरत नाही.
टेन्शन घ्यायची गरजच नाही, तुम्ही फक्त रेडी टू यूज Rangoli बन.
आणि याच्यामध्ये स्टार्टिंग रेंज काय आपल्याकडे?
स्टार्टिंग रेंज आहे दोनशे पन्नास पासून आहेत सुरुवात आपल्याकडे, तर अगदी हजार रुपयापर्यंत आहे आपल्याकडे बॉक्सेस. वजनाला हलक्या अशा किंवा वाण देण्यासाठी पण अशा उपयुक्त सगळी शुभचिन्ह असलेले देवघरात पण मांडू शकतो. अगदी देवाजवळ पटकन रांगोळी ठेवायची, उचलून ठेवू शकतो, दाराशी पटकन तुळशीजवळ रांगोळी काढायची हे ठेवू शकतो. वाण देण्यासाठी पण उत्तम पर्याय आहे. त्याचप्रमाणे चैत्रांगणमध्ये देखील आहेत आपल्याकडे
अच्छा, शुभचिन्ह आहेत ना सर्व?
सगळी शुभ हे चैत्रांगण रांगोळी आहे.
आणि लाईट वेट आहे.
आणि हो, यामध्ये व्हरायटीज पण आहेत आपल्याकडे, भरपूर शुभचिन्ह आहेत.
अच्छा,
त्याचप्रमाणे ह्याची नावं असलेले पण तुम्हाला भरपूर व्हरायटी मिळणार, कस्टमाइज करून मिळेल.
कस्टमाइज करून मिळेल ना? अच्छा, पावलं पण आहेत ना?
हो, ही ॲक्रेलिकची अशी पावलं पण आहे, वाण देण्यासाठी पण उपयुक्त, दाराशी लावण्यासाठी पण छान आहे.
गिफ्ट वगैरे द्यायला छान ऑप्शन आहे.
हो
तर आपल्याकडे फ्रीज मॅग्नेट पण आहेत का?
हो, फ्रीज मॅग्नेट आहे, भरपूर व्हरायटी आहे, लहान मोठ्या सायझेस मध्ये आहेत.
अच्छा, सरस्वती आहे.
अगदी तारक मंत्रापासून तर सरस्वतीचे पसायदान देखील आहे आपल्याकडे
एमडीएफ बोर्ड वरती आहेत का?
नायसन बोर्डवर.
सनबोर्ड वरती आहेत.
हो,
खूप छान.
ते सरस्वतीमध्ये देखील पर प्रकार आहे. सरस्वती नमस्ते शारदेचा आहे, चैत्रांगण रांगोळी आहे, केळीचं पान आहे.
हा हा चैत्रांगण रांगोळी आहे, स्वामी समर्थ आहेत, वदनी कवळ आपण देवाऱ्यामध्ये सुद्धा ठेवू शकतो.
हो हो, देवघरात पण ठेवू शकतो, अगदी गिफ्टिंग साठी पण यूज करू शकतो.
हनुमान चालीसा आहे.
हो, हनुमान चालीसा, हे हनुमान चालीसा आहे.
हा,
बरेच जण कार हँगिंग म्हणून पण यूज करू शक यूज करतात, रात्रीचा प्रवास करतात त्यासाठी. त्याचप्रमाणे लहान मुलांना गिफ्ट करण्यासाठी छान अशी अथर्व शीर्ष देखील आहे गणपतीचं. त्याचप्रमाणे हे फ्रीज मॅग्नेट पण आपण ओटीत वाण देण्यासाठी किंवा लहान मुलांना गिफ्ट करण्यासाठी पण छान आहे.
हा आपल्या शॉपचा ऍड्रेस आहे ना?
हो, हा
आणि कॉन्टॅक्ट डिटेल्स आहे आणि सोशल मीडिया हँडल्स आहेत.
हो
तिकडे कलेक्शन वगैरे पाहायला मिळेल ना
हो, सर्व एनी टाइम तुम्ही येऊ शकतात आणि ऑनलाईन ऑर्डर केली तरी आम्ही बाय कुरिअर किंवा तुम्हाला कॅश ऑन डिलिव्हरी ऑप्शन देखील मिळेल.
संपूर्ण भारतभर ना?
हो, संपूर्ण भारतभर तुम्हाला delivery मिळेल, cash on डिलिव्हरी आहे.
Cash on delivery available आहे.
आणि आपला मुंबईमध्ये एक्झिबिशनमध्ये स्टॉल असतोच कुठे ना कुठे, तर तुम्ही नंबरवरती कॉन्टॅक्ट केला तर अधिक माहिती मिळू शकते आपल्याला.
हो हो. अगदी एक्झिबिशन मध्ये तुम्ही येऊन व्हिजिट देखील करू शकता.
Thank you.